Shinde यांच्यामध्ये संघर्ष सुरू असल्याची चर्चा आहे आणि त्याचाच प्रत्यय आता आणखीन काही गोष्टींच्या निमित्तानं आलेला आहे. राज्यातील प्रमुख प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम मधून आढावा घेतला जातो. मात्र आता एकनाथ शिंदे यांनी याच धर्तीवर शिवसेनेकडे असलेल्या खात्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र कॉर्डिनेशन रूम स्थापन केलेली आहे. एकनाथ शिंदे यांचे हे पाऊल देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी शह असल्याचं मानलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कुठेतरी या निमित्तानं दुरावा आल्याचं बघायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सूरज, खरंच शिंदे आणि फडणवीसांमध्ये दुरावा आलेला आहे का?
पाहायला गेलं तर अशा चर्चा ज्या आहेत त्या रंगलेल्या आहेत, कारण त्याला कारण तसंच आहे. आधी एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री पद हवं होतं, त्यानंतर कुठेतरी आता पालकमंत्री पदावरून देखील भाजप आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. त्यामुळे अनेक वेळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर आता मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक वॉर रूम आहे. त्या वॉर रूम शेजारीच एकनाथ शिंदेचं देखील आता एक समन्वय कक्ष असणार आहे. ज्या ज्या काही मोठे निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील त्या त्या प्रकल्पाकडे शिंदेचं लक्ष असणार आहे, अशी विश्वसनीय माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. पायाभूत सुविधा असतील, गृहनिर्माणाची काही कामं असतील आणि इतर प्रकल्पाचे जे काही अंमलबजावणी असेल त्याकडे हे जे समन्वय कक्ष आहे ते लक्ष देणार आहे. ज्या काही विकास कामं होणार आहेत त्याच्यावरती समन्वय ठेवणार आहे आणि यासाठी हा जो समन्वय कक्ष आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूम शेजारीच हा उभारला गेलेला आहे, अशी माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी आता खरंच या दोघांमध्ये काही बिनसलं आहे का किंवा एकमेकांवरती लक्ष ठेवण्याची हे या सर्व काही गोष्टी होत आहेत का, अशी अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली.
जी धन्यवाद सूरज आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर शिंदेकडनं आता वॉर रूमच्या धर्तीवर कॉर्डिनेशन रूम अर्थातच समन्वय कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. दरम्यान याच संदर्भात मंत्री उदय सामंत काय बोलतायत आपण पाहूयात.
नजर काय, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीनं वॉर रूममध्ये अजितदादांची देखील वॉर रूम आहे, म्हणजे आपल्याला माहितीसाठी एक सांगतो, कालच वॉर रूममध्ये रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचा विषय होता आणि त्या बैठकीला मी ऑनलाईन उपस्थित होतो. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी एखादी गोष्ट केल्यानंतर स्वाभाविक आहे की ती बातमी झालीच पाहिजे. पण कॉर्डिनेशन रूम म्हणजे काय, जे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर महाराष्ट्राचे पूर्ण व्हावे याच्यामध्ये जर एकनाथ शिंदे साहेब पुढे पाऊल टाकत असतील तर खरं तर आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे.
तर या गोष्टीमध्ये गैर काय असल्याचं उदय सामंत म्हणतायत. या रूममध्ये नक्की काय आहे आपण पाहतोय. शिवसेनेकडे नगरविकास, म्हाडा असे सगळे खाते आहेत आणि या खात्यांच्या सर्व प्रकल्पांचा कॉर्डिनेशन रूम मधून आढावा घेतला जाणार आहे. अधिकारी आणि सचिवांना वॉर रूम सारखंच या बैठकांना उपस्थित राहावं लागणार आहे. त्यामुळे आता एक समांतर सत्ता केंद्र तयार होऊ शकतं.
Eknath शिंदेंच्या निर्णयानं फडणवीस आणि शिंदेंमध्ये संघर्ष झाल्याची किंवा संघर्ष सुरू असल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. आता बातमी आहे अजित पवारांसंदर्भात. अजित पवारांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात वारंवार प्रश्न उपस्थित करण्यात येतात, मात्र त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची जोरदार पाठराखण केल्याची माहिती आहे. आरोप सिद्ध होत नाहीत तोवर कारवाई करणार नाही अशी ठाम भूमिका अजित पवारांनी घेतल्याचं समजतंय. देवगिरी बंगल्यावर अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, Dhananjay Munde यांच्यामध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी भूमिका मांडलेली आहे. दरम्यान काल भाजप आमदार सुरेश धस यांची अजित पवारांनी भेट टाळली होती आणि त्यानंतर आता अजित पवारांनी घेतलेला हा पवित्रा यामुळे चर्चांना मात्र उधाण आलंय. एका बाजूला अजित पवार धनंजय मुंडेंची पाठराखण करतायत तर दुसऱ्या बाजूला आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची B टीम बीडमध्ये अजूनही सक्रिय असल्याचा गंभीर आरोप धनंजय देशमुखांनी केलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा त्यांचे बंधू Dhananjay Deshmukh सातत्याने पाठपुरावा करतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्यांना अद्यापही ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. पोलिसांकडून त्यांच्याकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप धनंजय देशमुखांनी पोलिसांवर केलेला आहे.
झाली त्याची एक B टीम पण आहे, त्याची अजून इन्व्हेस्टिगेशन काहीच झालेली नाही. आता हे आपला तपास होत आल्यानंतर आम्ही रिइन्व्हेस्टिगेशन करणार आहोत आणि ह्याची जी B टीम आहे पुढे भविष्यात त्या टीम पासून समाजाला कुठं धोका नाही झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
यानंतर आता देशासह राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50च्या माध्यमातून. एसटी भाडेवाढीनंतर उत्पादनात 13% वाढ झाली आहे. 25 जानेवारीपासून एसटीच्या तिकीट दरामध्ये 14.95% वाढ लागू करण्यात आली होती. 13% भाडेवाढ झाल्यानंतर प्रवाशांच्या संख्येतही वाढ झालेली आहे. सिडकोच्या 26,000 घरांसाठी शनिवारी लॉटरी काढली जाणार आहे. लॉटरीचे थेट प्रक्षेपण सिडकोच्या संकेतस्थळावर केलं जाणार आहे. स्पॅम कॉल्स आणि मेसेजपासून आता तुमची सुटका होणार आहे, कारण दूरसंचार कंपन्यांवर आता ट्राय लाखांपर्यंत दंड आकारणार आहे. ट्रायने फेक कॉल्स आणि मेसेजवर नवीन नियम आणलेला आहे. कंपन्यांनी वारंवार नियमांचं उल्लंघन केल्यास 2 लाखांपासून ते 10 लाखांपर्यंत दंड आकारला जाणार आहे. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना आक्रमक झालेली आहे. साकीनाका इथं आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वामध्ये घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
Rahul Solapurkar यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात दौंड शहरातील सर्व पक्षीयांनी निषेध नोंदवला. यावेळेस राहुल सोलापूरकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. तसेच सोलापूरकर यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंबेडकरी अनुयायांनी केलेली आहे. पुण्यातील आंबेगावमध्ये निर्माण होणाऱ्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण 19 फेब्रुवारीला पार पडणार आहे. यावेळेस मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा पार पडेल. नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा यासाठी शिवसृष्टी निर्माण करण्यात आलेली आहे. माघी यात्रेसाठी आलेल्या अधिकाधिक भाविकांना विठुरायाच्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. यात्रा काळामध्ये तब्बल 5 लाखांहून अधिक भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्याची नोंद मंदिर समितीकडे झालेली आहे. बंजारा समाजाची काशी समजली जाणाऱ्या सेवालाल महाराज जन्मोत्सव साजरा होतो. या देशभरातून पालख्या पोहरादेवीमध्ये पोहोचलेल्या आहेत. देशभरातून बंजारा बांधव पारंपरिक पालख्या घेऊन आलेले आहेत. जेजुरीच्या खंडोबाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त मानाच्या शिखर काठ्यांनी गडावरील मुख्य मंदिराला स्पर्श करून भेट दिलेली आहे. यावेळेस हजारो भाविकांनी भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत खंडोबारायाचं दर्शन घेतलं. वाशिममधल्या पोहरादेवीमध्ये संत सेवालाल महाराजांच्या जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे. 15 फेब्रुवारीला संत सेवालाल महाराजांचा 296वा जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण पोहरादेवी गाव आणि मंदिर परिसर विद्युत रोषणाईने सजवण्यात आलेला आहे. साताऱ्यातील संगम माहुली इथं श्रीकृष्णा वेण्णा रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेस ग्रामस्थांनी दोरखंडाच्या सहाय्याने कृष्णामाईची मूर्ती असणारा लाकडी रथ ओढत कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम पात्रात आणून जलाभिषेक घातला. या ठिकाणी हा कृष्णा वेण्णा उत्सव 4 दिवस चालतो. तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहाच्या भिंतीचा एक्सरे करण्यात येणार आहे. तुळजाभवानी मंदिराच्या भिंतीच्या अगदी आतील तड्यांचा शोध घेण्यासाठी एक्सरे तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. मुख्य गाभाऱ्यातील आणि सभामंडपातील दगडी बीम स्तंभ आणि कर्णशिळांमध्ये तडे आढळून आलेले आहेत.
पुण्यातील घोरपडी पेठ परिसरामध्ये लोहिया नगरमध्ये इमारतीच्या कार पार्किंगमध्ये भीषण आग लागलेली होती. पहाटे 4:30च्या सुमारास आग लागली असून आगीमध्ये 11 दुचाकी जळून खाक झाल्या आहेत. आगीमुळे इमारतीमध्ये धूर पसरला होता. दरम्यान आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. कार पार्किंगमध्ये अग्नितांडव बघायला मिळालेला आहे. यामध्ये 11 दुचाकी जळून खाक झाल्या असून आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे.
आज पहाटेच्या सुमारास पुण्यातील लोहियानगर परिसरातील SRA इमारतीच्या पार्किंगमध्ये आगीची घटना घडली आणि यामध्ये जवळपास 11हून अधिक गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज पहाटे 4:30 वाजता खरं तर या आगीची घटना झाली. त्यानंतर या ठिकाणी अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी असतील, पोलीस असतील किंवा स्थानिक हे सगळे नागरिक असतील यांच्या मदतीने ही आग विझवण्यात आली. माझ्यासोबत खरं तर ह्या SRA इमारतीमध्ये राहणारे सर्व नागरिक आहेत. आपण यांना विचारू की खरं तर आगीची घटना घडल्यानंतर नेमकं काय घडलेलं आहे.
आमच्या पण दोन गाड्या आहेत, आमच्या पण दोन्ही गाड्या जळल्यात. ज्यावेळेस गाड्यांच्या पेट्रोलच्या टाक्यांचे स्फोट व्हायला लागले ना, त्यावेळेस आम्हाला जाग आली. एवढ्या गाड्या उडत होत्या ना, ह्या पूर्ण त्यांचे स्फोट चालू झाले होते. त्यावेळेस आम्ही उठून बघितलं, आम्हाला खाली यायला सुद्धा रस्ते नव्हते, पूर्ण आगीने आणि धुराने. काय कल्पना नाही आम्हाला.
वरती आम्हाला कालवा झाला, आवाज आली मोठ्यानी, मग आम्ही जागा झालो. लहान मुलं होतं आमच्या घरामध्ये, आम्ही आलो बाहेर. आम्हाला अक्षरशः जीवाची फार काळजी होती, लहान लहान मुलं होते आमच्या घरामध्ये. फार फार मला असं वाटलं की आम्हाला कोणीतरी काहीतरी कांड केला इथं, अक्षरशः कांड झालेला आहे आमच्या बिल्डिंगमध्ये.
कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, Saam TV News, Pune.
यानंतर राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. अभिनेत्री ममता कुलकर्णी पुन्हा महामंडलेश्वर बनलेली आहे. ममताने एका व्हिडिओद्वारे ही माहिती दिली असून गुरुने पुन्हा एकदा महामंडलेश्वर पद बहाल केल्याचे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. याआधी गुरु डॉक्टर लक्ष्मी त्रिपाठींवर झालेल्या आरोपांमुळे दुःखी असल्यानं राजीनामा दिल्याचं स्पष्टीकरण ममतानं दिलेलं आहे. राणा दाम्पत्याचं प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये स्नान पाहायला मिळालं. नवनीत राणा आणि रवी राणा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाले होते. उमरगा शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता आणि वृक्ष संवर्धनाची मोहीम हातात घेतलेली आहे. शहरातील मुख्य चौका चौकामध्ये पथनाट्यांद्वारे ही मोहीम राबवण्यात येणार आहे. दरम्यान नागरिकांचं दुर्लक्ष होऊ नये म्हणून या अनोख्या पद्धतीचा वापर करण्यात आलेला आहे.
आता ही लोक म्हणतील आपण फ्लॅट घेतला, बांधून घेतला, नदीवर पाईपलाईन आणली.
थांबतो.
मावळच्या देहूरोडमध्ये वाढदिवसाच्या पार्टीमध्ये एका व्यक्तीने अंधाधुंद गोळीबार केलाय. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर तिघे जण जखमी झालेत. गाडी पार्किंगच्या वादातून गोळीबार करण्यात आलाय. कोल्हापूरहून मुंबईकडे निघालेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसच्या एसी डब्याला आग लागली होती. काल रात्री कोल्हापूर ते रुकडी दरम्यान आग लागली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळलेली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
आग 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 बुझाने वाला देखो उधर भी लगी है, इधर भी जला है.
महाबळेश्वरच्या वाई रस्त्यावरील पसरणी घाटामध्ये मोठा वणवा लागला, त्यामुळे वनसंपदेचं मोठं नुकसान झालेलं आहे. अज्ञात व्यक्तींकडून हा वणवा लागल्याची नागरिकांनी माहिती दिली असून याआधी देखील या घाटामध्ये वणव्यामुळे अनेक झाडं आणि वनसंपदेचं नुकसान झालं होतं. या वणव्यामुळे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या पर्यटकांना देखील त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीमध्ये खार्डा सर्कलजवळील 2 मजली इमारतीला अचानक आग लागली. या इमारतीमध्ये बँक्वेट हॉल असल्याने लग्नासाठी आलेले लोक घाबरून बाहेर पडले. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. जालन्यामध्ये पंचायत समिती कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या सरकारी गोडाऊनला अचानक आग लागलेली आहे. आगीमध्ये टेबल, खुर्च्या आणि जुनी कागदपत्र जळून खाक झाली. हे गोडाऊन पंचायत समितीचं आहे की जिल्हा परिषद कार्यालयाचं याची अद्याप माहिती समोर आली नाहीये. अमरावती कृषी बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये 4 दुकानांना भीषण आग लागली आहे. शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर 2 तासांनी नियंत्रण मिळवण्यात आलं. व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचा कांदा, लसूण आगीमध्ये खाक झाले. दुकानामध्ये वेल्डिंगचं काम सुरू असल्याने दुसऱ्या दुकानाला आग लागलेली आहे. आता बातमी आहे एका व्हायरल व्हिडिओ संदर्भातली. इंडियाज गॉट लेटंट या वादग्रस्त शोमुळे चर्चेत आलेला रणवीर अलाहाबादिया हा ढसाढसा रडलाय. आपण केलेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप झालाय असा दावा या निमित्तानं करण्यात आलाय. मात्र खरंच रणवीरला आपल्या कृत्याचा पश्चाताप झालेला आहे का याची आम्ही पडताळणी केली. मात्र त्यावेळेस काय सत्य समोर आलेलं आहे पाहूयात.
बुरा लग रहा है क्योंकि सब काम बंद हो गया. I just feel damn guilty. पूरी टीम को इससे एक्सपोज कर दिया.
हा आहे रणवीर अलाहाबादिया. आता हा रणवीर ढसाढसा रडतोय. इंडियाज गॉट लेटेंट या वादग्रस्त शोमुळे तो सध्या चर्चेत आलाय. मात्र शो दरम्यान अश्लील कमेंट केल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय.
Or would you join in once and stop it forever?
आपण केलेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप झाल्यानं तो रडत असल्याचा दावा करण्यात आलाय. समय रैनाचे व्हिडिओ डिलीट होताच रणवीर रडला. अश्लील कमेंट केल्यानं रणवीरला पश्चाताप.
Or would you join in once and stop it forever?
Viral video मागचं सत्य काय?
मेरी वजह से पूरा काम बंद हो गया. मुझे व्लॉग नहीं करना है ये सब.
माझ्यामुळे सर्व काही संपलंय असं तो या व्हिडिओत म्हणतोय. काही अश्लील कमेंट केल्यामुळं त्याच्यावर जोरदार टीका झाली. मात्र त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप झालाय का? खरंच रणवीर अलाहाबादिया ढसाढसा रडतोय का? व्हायरल झालेला हा व्हिडिओ आत्ताचाच आहे का? याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी हा रणवीर का रडतोय हे आमच्या पडताळणीत समोर आलं. रणवीर रडतानाचा व्हायरल व्हिडिओ आत्ताचा नाही. रडतानाचा हा व्हिडिओ 3 वर्ष जुना आहे. कोरोनात रणवीरनं यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट केला होता. कोरोना काळात रणवीरचं काम थांबलं होतं. या व्हिडिओचा इंडियाज गॉट लेटेंट प्रकरणाशी काहीही संबंध नाही. सध्या रणवीर चर्चेत आहे, त्यामुळे काही लोक व्हिडिओ व्हायरल करत असतात आणि आपण ते पाहून कमेंट करत असतो. मात्र त्याला आपल्या कृत्याचा कसलाही पश्चाताप झालेला नाही. हा व्हिडिओ कोरोना काळातील असून तो व्हिडिओ डिलीट केल्यानं रडत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.